जे तू ही घाल, मला ती ही नाही येत.
हा, ती छोटी तुला घे. हॅलो, मी आले आहे वावरामध्ये काम करण्यासाठी. चला जॉईन व्हा पटपट, काम करू लागायला या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22. 22.
तांबट कुठे? तांबाट तांबाट.
हे काय तिथं?
इकडे आहे का? आता मला वाटलं इथे आहे अजून.
22 मधले किती काढायची?
ए, मग थोडं झालं आपलं, अजून लय राहिलं.
पळेशाने तिकडे बघ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. तिकडं पण 17 झाले. म्हणजे काय दोन तीन कमी, दोन सेम सेम झाले ना.
कमी तर आहेच ना.
चला जय, तुला जास्त मकाला उगलेली जागा सरी घे. आणि वैष्णवी 3 नंबरची.
बघ, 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 जे तू ही घे.
हॅलो, गुड मॉर्निंग. नाही, good after, good after. ती तुझं नाही धर, तुला हे घे. याच्यात खड आहेत बघ, नाही तर खडं लावशील. पाताळ पाताळ लावा बी पुरलं पाहिजे आपल्याला. बी थोडे. अरे पटापट लावलं तर अर्ध्या तासातच बी संपून जाईल. हा, ती लावली तिच्या इकडली. दोन मला चार हाते का? ए बरं हो, दोन दोन सारे लावायच्या कशा काय?
अगं दोन दोन नाही लावायच्या, एक लावायच्या तिथपर्यंत, परत तिकडून फिरून तिकडे यायचं, म्हणजे असे दोन.
हा, मग शेजारीच धरा ना, मध्ये आधी कशाला सोडता?
नको, हे बरं आहे.
अगं मध्ये आधी सुटली तर तुला लागन ते कर. तुमच्या मनाने होऊ द्या. दाद्या, अरे याच्यात मका जास्त उगलेली, तुला थोडं लावायला लागन ही धर. हा.
मी एकच लावणार, बाकी कोणतेच.
ए बाबा.
ही एक लावणार.
असं नको करू रे पोरा हो, मला मदत करू लागल.
तू ही वाली घे, मी ही घेते.
चला.
थांब, मला मला आणू दे.
बाळा थोडं खाली, पाणी नाही पुरणार त्याला. काय तुझा कायचा माल? याच्या घरी सदा ना कदा दुंतून तुंतून चालच असते, सदा ना कदा आडावाडा धिंगाणा चालू असते. तर सारखी भांडतच असतात, काय भानगडी काय माहिती. चपला घेऊन कोण नाही कोणाला मारी त्याला. हॅलो, पण भांडणं चाललेली असते तेवढं माहिती मला. सारखेच भांडत असतात काय माहिती.
मिळालं बाय मला.
आपल्या तुया पप्पा होतं नाही पडी.
बी टाकायची आणि इकडे आकडे घालायची, म्हणजे बोटाय नाही दुखत.
अगं नाही वाली, ही बघ अशी वरती चल खवीत. ही बघ, हे बघ किती सोपं आहे बघ, लय हलकं आहे अगं.
नको, मला नाही करायचं. मला नाही करायचं बाई.
जय लय घुसत आहे का नाही, पटापट लागत आहे का नाही?
ते जमलं नाही लागत आहे मम्मी. ते वरती लागणार मला, तसं लागणार मला नाही मला.
तिरक घालायचं पोट हे बघ असं तिरक, हे बघ.
मला करायचं, मी करते बाई. मग वरती एक खाली वरती कसं काय बाप्पा वर?
हा मग. मग जाई ना वय ना पप्पाच्या तर.
एक लाख.
गप काय नको म्हणू.
पप्पा आले बघ दिसले.
लाईव्ह चालू आहे एकतर. बाळा शांत धर, शांतीला धर बाळा, शांतीला धर. अरे बी थोडे ओले पोरं पटकन संपन, मी संपून टाकीन अर्ध निर्ध खाऊन.
मी खाणार तू
नाही रे बाबू, म्हणत आहे तसंच. इकडं तिकडं नजर ठेवा रे वाघा फिगाच.
का बरं? मी नाही काय ठेवायला, मला फक्त भरायचं, कारण मला भूक लागली.
आणि तुम्ही लय तिकडं नाही यायचंय, फक्त अर्ध्या अर्ध्यापर्यंतच यायचंय.
आयडिया.
अरे कौन है रे, नजर लगा के बैठे है, घात लगाए बैठे है का? देख लो भूतनी आ गई.
भूतनी.
भूतनी.
हा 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 हा.
तेरे बिना भी क्या जीना. किती वाजलेत आता? एक चार
मम्मी, मी पुढे गेला मग.
4:40 झालेत ना माझ्या चॅनेलवरती. बघू किती वेळात सरी भेटते.
बघ इथं पटकन चाललंय वर. काय नाही काय.
त्याला पण दे ना ग, त्याला पण दे.
करायची एक टाकायची बी. दादा काम टाकले. नाही.
दे ना त्याला पण एक.
नाही, तुम्ही थांबा,
फुलों में कलियों में. कोण आहे रे कमेंट नाही करत, नुसतं डोकत बसलेत. थांबीला कॅमेरा बंदच ठेवते तर.
एवढं सोडून
तेरे बिना कुछ कहीं ना. बी फॉल्टी होतं वाटते. तेरे बिना भी क्या जीना. लाईव्हला कोण नसते, जाऊ दे, आपली गाणी लावून देऊ, मस्तपैकी काम करू आराम के साथ. काय
ठीक आहे, मी लावणार बाय मग.
सैराट आलं जी.
दाखव ना, मी लावणार. सरळ फिरत लावून तिकडे म्हणले भारी लागत.
थांब, लाईव्ह तर बंद करू दे.